हाय, हॅलो, नमस्कार. मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर संडे आहे आणि आता वाजलेले आहेत दुपारचे अकरा आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे. बाहेर म्हणजेच एका ऐतिहासिक ठिकाणी भेट देण्यासाठी आणि ते ऐतिहासिक ठिकाण कोणतं आहे हे तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल. तर चला जाऊया. तर इथे आता मी पोहोचलेलो आहोत आणि हा आहे आगाखान पॅलेसचा एंट्रन्स. एंट्रन्समधून आतमध्ये एंट्री केल्या केल्या इथे खूप सारा स्पेस दिसतो, तो म्हणजे पार्किंगसाठीचा. खूप छान पार्किंगची व्यवस्था आहे आणि विनाशुल्क पार्किंग आहे. इथे कोणतंही पे वगैरे करायचं नाही आपल्याला. डायरेक्ट इथे तुम्ही टू व्हीलर असू देत किंवा फोर व्हीलर असू देत, विनाशुल्क तुम्ही इथे लावू शकता, पार्क करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकीट. आतमध्ये जाण्यासाठी इथे तुम्हाला एक छोटंसं तिकीट घ्यावं लागेल. जर तुम्ही भारतीय नागरिक असाल तर तुमच्यासाठी फक्त वीस रुपये असं तिकीट असणार आहे आणि जर तुम्ही विदेशी नागरिक असाल तर तुमच्यासाठी इथे फी राहणार आहे तीनशे रुपये. तर मी चाळीस रुपये देऊन दोन तिकीट घेतले, कारण मी आणि माझे मिस्टर दोघेच आम्ही आलो आहे आणि आतमध्ये एंट्री केली आम्ही. आणि आतमध्ये एंट्री केल्या केल्या इथे बघू शकाल तुम्ही, इतका मस्त एरिया आहे आणि इतका मोठा एरिया आहे ना, इथूनच समजून येतं. आणि समोर भव्य असा Palace, वा, अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटतं आणि एकदम शांत जागा आहे, जास्त गर्दीसुद्धा नाही, जास्त वर्दळसुद्धा नाही, त्यामुळे खूप छान वाटतं एंट्री केल्या केल्याच. आणि Palace तर तुम्हाला दिसतच असेल, इतका भव्य आणि सुंदर असा आहे. आजूबाजूने मोठी अशी बाग आहे आणि विदेशी नागरिकसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला दिसत असतील माझ्या व्हिडिओमध्ये. तर चला आता बाकीचा Palace तुम्ही पाहून घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला मी छोटी छोटी इन्फॉर्मेशन देते. मध्ये मध्ये असे काही म्हणजे भिंतीवरती कोरलेल्या गोष्टी आहेत किंवा लिहिलेल्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही वाटलंच तर व्हिडिओ पॉज करून झूम करून वाचू शकता. फक्त जितकी माहिती मला माझ्याकडे आहे तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. चला आता आम्ही पॅलेसमध्ये आलेलो आहोत, तुम्हाला Palace दाखवता दाखवता इन्फॉर्मेशनसुद्धा सांगते. आगाखान पॅलेस हे नाव ऐकलं की आपल्या नजरेसमोर येतात ते म्हणजे महात्मा गांधी. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीच्या वेळेस महात्मा गांधी, त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी, त्यांचे सहाय्यक महादेव देसाई आणि सरोजिनी नायडू यांना आगाखान पॅलेस म्हणजेच याच पॅलेसमध्ये नजरकैदेत ठेवलं होतं. त्यामुळे पेशवाईनंतर प्रथमच Pune हे राष्ट्रीय राजकारणाचे महत्त्वाचे केंद्रबिंदू बनले होते. अनेक नेते, इंग्रज अधिकारी आणि पत्रकार गांधीजींना इथे भेटायला येत असत. पॅलेसमधल्या पहिल्या खोलीमध्ये म्हणजेच पहिल्या दालनामध्ये एंट्री केल्या केल्या इथे गांधीजींची एक छान अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, जिथे गांधीजी काहीतरी माईकवरती बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर भिंतींवरती वेगवेगळ्या गोष्टी लिहिलेल्या किंवा पोस्टर स्वरूपात सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये खूप सारी माहिती त्यावेळेस काय झालं होतं किंवा काय सगळ्या गोष्टी त्याच्यावरती लिहिलेल्या आहेत. मग ते द्वितीय विश्वयुद्ध असेल किंवा मग चले जाव चळवळीविषयीची माहिती असेल किंवा द्वितीय विश्वयुद्धावर गांधीजींचा प्रभाव किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी इथे पोस्टर्सवरती आपल्याला पाहायला मिळतात. तसेच गांधीजींनी स्वतः लिहिलेलं एक लेटरसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतं. त्याचबरोबर बघा, मूर्त्यांच्या रूपात इथे काही प्रसंगसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की मी एंट्री केल्या गेल्या एक दाखवलं तुम्हाला की गांधीजी माईकवरून काहीतरी सांगतानाचा एक प्रसंग आपल्याला तिथे पाहायला मिळाला. आणि त्यानंतरचा हा प्रसंग की गांधीजी एका लहान मुलाचा हात पकडतायत. त्यानंतर इथे सुद्धा करेंगे या मरेंगे याचा नारा लावताना आपल्यातलेच काही भारतीय नागरिकसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याच्याविषयीची सगळी माहिती भिंतींवरती पोस्टर रूपात आपल्याला पाहायला मिळते. अगदीच म्हणजे ना आपल्याला त्या काळात गेल्यासारखं एकदम फील होतं. आणि तिथून पुढे आल्यानंतर इथे बघा एक रेकॉर्डेड आवाजातलं निवेदनसुद्धा आपल्याला ऐकायला मिळतं. आणि त्यानंतर तिथून पुढे गेल्यानंतर इथे बघा गांधीजी काहीतरी हातामध्ये घेऊन वाचतानाचं एक दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. तर इथे ना त्यांनी एकवीस दिवसांचा उपवास केला होता, त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा इथे आहे. इथे बाजूला ना भिंतीवरती एक सत्याग्रहाचं एक चक्र दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की आपल्या लाईफशी रिलेटेड आहेत आणि ते आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्याचबरोबर इथे बाजूला एक दालन आहे, म्हणजेच एक खोली आहे आणि याच खोलीमध्ये त्यांना बंदी करून ठेवण्यात आलं होतं आणि त्यावेळेस ते जे सामान वापरायचे ना ते सगळं सामान इथे ठेवलेलं आहे. तर इथे त्यांनी जी त्यांची चप्पल होती, त्याचबरोबर त्यांनी जी वापरत असलेली खुर्ची असेल किंवा त्यांच्या गळ्यातली माळ असेल किंवा त्यांनी वापरत असलेले डबे वगैरे असतील, त्या सगळ्या गोष्टी इथे त्यांनी जपून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे आतमध्ये जाण्यासाठी बंदी आहे, त्याच्यामुळे फक्त हे बाहेरूनच पाहायला भेटतं आपल्याला. त्याचबरोबर आता बोलूया या वास्तूविषयी. तर आगाखान हे निझारी इस्लाम प्रकारच्या इस्लामी पंथाचे अठ्ठेचाळीसवे इमाम होते. त्यांना मानणारे त्यांच्या इस्लामी पंथाचे लाखो लोक इराण ते भारत असे बऱ्याच भागात पसरलेले. आणि या आगाखान यांचा जन्म दोन नोव्हेंबर अठराशे सत्याहत्तरला लाहोर येथे झाला. त्यांचे इस्लामी आणि आधुनिक असे शिक्षण पूर्ण झाले होते. पण वयाच्या आठव्या वर्षी वडील गेल्यामुळे इमाम होण्याची वेळ त्यांच्यावर आली. अठराशे ब्याण्णवच्या दुष्काळामध्ये त्यांनी हजारो लोकांना तयार अन्न तसेच धान्य वाटप केले होते.
आगाखान पॅलेसचे बांधकाम दुष्काळात लोकांना काम मिळावे या हेतूने केले गेले होते. एकोणीस एकर जागेवर आगाखान पॅलेस बांधला गेला आहे.
या संपूर्ण पॅलेसचं जे बांधकाम आहे ते आपल्याला युरोपियन आणि पार्शियन या पद्धतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. करीम आगा खान या आगा खान तृतीय यांच्या मुलाने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये आगाखान पॅलेस सरकारला सुपूर्द केला आणि सरकारने दोन हजार तीनमध्ये या पॅलेसला राष्ट्रीय स्मारक हा दर्जा दिला.
महात्मा गांधी नजरकैदेत असताना अगोदर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी त्यांचे सहाय्यक महादेव देसाई यांचे निधन झाले आणि त्यानंतर बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी महात्मा गांधीजींच्या पत्नी म्हणजेच कस्तुरबा गांधी यांचे निधन झाले. तर या दोघांच्या समाधी इथेच बाजूच्या अंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर त्यांच्याजवळच गांधीजींच्या मृत्यूनंतर त्यांची अस्थिरक्षासुद्धा इथे पुरलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर इथे कॅन्टीनची सुद्धा सुविधा आहे आणि एक्झॅक्टली कॅन्टीनच्या बाजूलाच इथं ना कस्तुरबा महिला खादी ग्रामोद्योग विद्यालयसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं, जे की कस्तुरबांच्या स्मृतिनिमित्त बांधण्यात आलेलं आहे आणि हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. सध्या हे बंद होतं, पण हे सुद्धा आहे पाहण्यासारखं.
या संपूर्ण पॅलेसच्या एरियामधली ही वास्तू माझी सगळ्यात आवडतं ठिकाण आहे, कारण ही वास्तू ना खूप छान वाटत होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी मला माझ्या शाळेची आठवण येत होती, कारण त्याचा जो व्हरांडा आहे ना खरंच खूप भारी वाटत होता आणि ज्याला शांततेची आवड आहे ना त्याला ही जागा नक्कीच आवडेल, कारण इथे इतकी शांतता वाटत होती ना की असं अजिबातच वाटत नव्हते की आपण पुण्यासारख्या ठिकाणात आहोत. इतकं शांत वातावरण होतं. खरंच खूप मस्त जागा आहे आणि फोटो व्हिडिओ जर तुम्हाला शूट करायचे असतील तरीसुद्धा खूप छान पद्धतीने ते तुम्ही करू शकाल, कारण खूप शांत ठिकाण आहे, अजिबात वर्दळ नाही आहे आणि इथे तुम्हाला कोणीही अडवणार नाही. कारण बाकीच्या ठिकाणी कसं असतं, तुम्हाला मोबाईल वगैरे अलाउड नसतं, पण इथं तसं काहीच नाही आहे. इथं तुम्हाला एकदा तिकीट घेऊन आतमध्ये सोडलं की पूर्ण जागा तुमचीच. तर शहरासारख्या धावपळीच्या आणि कटकटीच्या जीवनात जर तुमच्या मनाला दोन मिनिटाची शांतता हवी असेल ना तर या ठिकाणी नक्की भेट द्या, नक्कीच तुम्हाला हे ठिकाण आवडून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.